आपले चॅनल आपला आवाज, कोकण चोवीस तास.
समुद्राला आलेल्या उधाणामुळे उंचच उंच लाटा किनाऱ्यावर धडक देत असल्याने रत्नागिरी जिल्ह्याच्या दापोली तालुक्यातील वेळास गावात जाण्या येण्याचा रस्ता बंद पडला असल्याने ग्रामस्थांमध्ये संताप व्यक्त करण्यात येतोय.
माझं नाव वैभवी संतोष जोशी. मी आता जवळजवळ पंचवीस वर्ष हा रस्ता बघतीये. बऱ्यापैकी बाहेर बाहेर आतमध्ये होता समुद्र, आता तिकडे जिकडे जिकडे भर पडतीये तिथे तिथे वाळू साठवतायत, तो त्याच्यामुळे समुद्र इकडे इकडे वाढत चाललेला आहे. आणि आता विषय असा झालाय की मोठी उधाणाची भरती असल्यावरती दरवेळेस हे प्रकरण घडतंय. सगळ्यांना सांगून झालेलं आहे, गावच्या सरपंचांनाही सांगितलेलं आहे की काहीतरी करा किंवा काहीतरी रस्ता साफ करा किंवा अजून काहीतरी सुखसोयी करा, जेणेकरून वेळासमधलं दळणवळण थांबणार नाही. आता परवापासून वेळासला रात संध्याकाळी ज्या बसेस येतात ते येत नाहीयेत, मुलांची गैरसोय होती होतीये. त्याच्यानंतर इथून जर एखादा पेशंट जायचा झाला इमर्जन्सीमध्ये तर तो इमर्जन्सीमध्ये जाणारा पेशंट समुद्रावरती येऊन अडकतोय. दुसरी चान्सच नाहीये, कारण इथून जायचं तर सत्तर किलोमीटर उलट, बारा किलोमीटर उलट फिरायचंय आणि मग तुम्हाला केळशी फाट्यावर जायचंय, अन्यथा तुम्हाला कुठचाही चान्स नाही आता वेळासमधनं बाहेर पडायला. आणि ही घाण दरवेळेस येते, त्यामुळे आता बघायला हवं की काय करायचं, पत्रव्यवहार किंवा काही गोष्टी करायच्या असतील तर.
हे कशामुळे होतंय?
कशामुळे होतं म्हणजे जेवढी भरती तुमची वाढेल, पाणी जेवढं वाढतंय तेवढं समुद्र पोटात काही ठेवत नाही. माणूस जरी समुद्रात पडून मेला तरी तो बाहेर येतोय कालांतराने. त्यामुळे तुम्ही बघत असाल लाटेबरोबर कचरा बाहेर फेकला जातोय. त्यामुळे हा जो कचरा आहे तो समुद्रात जिकडे कुठे कचरा टाकतायत, नाले समुद्राला कनेक्ट होत आहेत, तो सगळा कचरा वेळास समुद्रावर येऊन थांबतोय.
समुद्राच्या भरतीच्या काळात रस्त्यावर साचणाऱ्या कचऱ्यामुळे वेळास बाणकोट भागातील गावांचा संपर्क विस्कळीत होतोय. प्रचंड कचऱ्यामुळे बस सहित इतर वाहने गावात जात नसल्याने विद्यार्थ्यांसह नागरिकांची परवड होत असल्याचं दिसून येत आहे.
हात देऊ शकत नाही. रस्ता बाणकोट वेळास हे रस्त्याचा पहिल्यापासून म्हणजे जे काम घेतलं, हे ब्रिजचं काम चालू होतं तिथपासून हा काम स्थगित आहे. स्थगिती झाले तिथनं नंतर आम्हाला फक्त एवढंच की एखादा शाळेचा मुलगा शाळेत जाणार आहे, वेसवी किंवा बाणकोट किंवा देवारे मंडणगड, तिथं जाण्याला एस टी पण येऊ शकत नाही ह्या रस्त्यामुळे. आणि दुसरा दुसरी गोष्ट अशी बोलायचं झालं तर एखादा पेशंट झालं तर ह्या हा कचरा बघितला त्याच्यात आम्ही समोरचा माणूस गाडीच घालू शकत नाही, तर आम्ही नेणार तरी कसं? त्या त्यामुळे शासनाने याच्यावर लवकरात लवकर काहीतरी निर्णय घेऊन ह्याला एक तर बंधारा मस्तपैकी घातलं तर चालेल, स्वागत करू आम्ही त्यांचं.
पण आणि रस्ता आहे तो रस्त्याचा मार्ग खुला करू दे. धन्यवाद.
आता इथे आलोय बघायला तर अक्षरशः रस्ता आहे तो खूप खराब झालेला आहे. तुम्ही इकडे माझ्या पाठीमागे बघाल तर रस्त्यावरती अक्षरशः अं, खूप कचरा, दगड वगैरे सा- साचलेले आहेत. तर मला बाईक आता इकडून पुढे जायचंय मला या बाजूला, पण मला नेता येत नाही, तर मला इथे थांबावं लागलंय. मी आता अक्षरशः इथे दोन तास थांबलेलो आहे आणि लाटांमुळे पुढे जाता येत नाही. तर अक्षरशः खूपच कठीण परिस्थिती आहे. तर इकडे नक्कीच सुधारणा झाली पाहिजे. आता रस जो कचरा झालेला आहे तो कोण काढणार काय माहिती. तर हा रस्ता क- ते कचरा वगैरे काढला पाहिजे तरच ही सोय होणार आहे. तर खूप त्रासदायक आहे. मी इकडे आता आलोय, मला जायचंय पुढे पण जाता येत नाही, थांबावं लागलंय.
कासवांचं गाव म्हणून वेळासची ओळख आहे. मात्र समुद्राच्या पाण्यामुळे रस्त्यांची दुर्दशा झाल्याने वेळासमध्ये जाणारी वाट खडतर बनली आहे आणि त्यामुळे ग्रामस्थ आक्रमक झालेत.
सरपंच सुनील पाटील हे दरवर्षी साफ करायचं, पण हे ह्यावेळी बाणकोटला बाणकोटच्या कुठच्या व्यक्तीला कॉन्ट्रॅक्ट दिलेला आहे तो, त्याच्यामुळे काय अवस्था बेकारच आहे.
हां.
ते काय लक्ष देत नाहीये तिथे.
बस कुठपर्यंत येते?
बस आता त्या पानबुर्जापर्यंत घेऊन गेले तिथे.
बरं, किती?
कस्टमचं जिथे हे आहे सिग्नल दाखवलेला आहे तिथे, तिथून रिटर्न गेली बस.
बरं, तुम्हाला किती चालावं लागतं?
जवळजवळ तीन तीन किलोमीटर.
बरं, ही दरवेळचीच अशी परिस्थिती आहे का?
हा, दरवेळी म्हणजे दरवेळीची असं नाही, ज्यावेळी उधाणाची भरती असते त्यावेळेला ते लाटा येऊन ते दगडी बिगडी असे घाण बिण वरती येते. पण आता दोन ते म्हणजे आमच्या गावामध्ये सरपंच सुनील पाटील हे जेव्हा जिथपर्यंत निवडून आले तिथपर्यंत आमच्या गावातली स्वतः मजुरी करून पोरं काही करायचे आणि ते रस्त्याची घाण काढायचे, पण ह्यावेळी त्यांच्याकडे गावात ते काय काम दिलेलं नाही आहे, त्याच्यामुळे ही ही परिस्थिती आहे.
बरं बरं, तुमच्या गावाचा संपर्क तुटलेला आहे का?
हा, संपर्क आता बघताय तुम्ही तुम्ही पण इथे.
पद्धतीने वाढलेला आहे. उधाणामुळे रस्त्यावर संपूर्णपणे कचरा आलेला आहे आणि हा जवळजवळ एक किलोमीटरचा पॅच पूर्णपणे समुद्राच्या लाटामुळे उद्ध्वस्त झालेला आहे. रस्त्यावरती मोठमोठे दगडी आलेली आहेत. लाटा प्रचंडपणे रस्त्यावर मारत आहेत. या रस्त्याची डागडुजी होणं खरंच गरजेचं आहे, कारण ग्रामपंचायतकडून वारंवार या संदर्भामध्ये सांगितलं गेलं, वारंवार संबंधित अधिकाऱ्यांना निवेदन देखील दिलं गेलं, परंतु अजूनपर्यंत काही डागडुजी झालेली नाही. डागडुजी तातडीने होणं गरजेचं आहे. आणि या अशा वातावरणामुळे दोन ते चार दिवस गावामध्ये एस टी बंद राहण्याचा धोका आहे आणि एस टी जर बंद राहिली तर गावाचा संपर्क बाहेरच्या जगापासून तुटेल. गावात एखादा पेशंट असेल शाळेची मुलं आहेत तर त्यांना जायला अ, अडचण निर्माण होते आणि त्यामुळे तातडीने हे काम करून घेणं गरजेचं निर्माण झालेलं आहे.
हां.
तर कॉलेजवरनं येताना भरतीचा पाणी वर मारतो, दगडी वगैरे येतात वर, तर गाडी पुढे येऊ शकत नाही, म्हणून आम्ही आता चालत जातोय.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.